हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी तुम्हाला मस्त असा चमचमीत आणि झणझणीत तवा फ्राय कसा बनवायचा ते सांगते. अर्धा किलो चिकन घ्या. तवा फ्राय बनवण्यासाठी लोखंडी तवा लागेल, लोखंडी नसेल तर काळा तवाही चालेल. त्यामध्ये आवश्यकतेनुसार तेल घाला. तेल छान तळ गरम झालं की त्यामध्ये जिरे घाला. जिरे छान तडतडले की बारीक चिरलेला कांदा घाला. अर्धा किलो चिकनसाठी दोन मोठे कांदे लागतील. जेवढा जास्त तुम्ही कांदा घालाल तेवढी छान ही रेसिपी बनेल. कांदा छान असा सोनेरी रंगाचा होईपर्यंत बा परतवून घ्या. कांदा परतला की त्यामध्ये हळद घाला आणि छान परतवा. त्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाका. एक चमचा आलं लसूण पेस्ट टाका. तेही मस्त अशी हलवून घ्या. आलं लसूण पेस्ट भाजली की त्यामध्ये दोन मीडियम आकाराचे टमॅटो टाकून घ्या. बारीक चिरून टमॅटो टाका. टमॅटो भाजताना असाच भाजू नका, त्यामध्ये जर तुम्ही मीठ टाकलं तर तो टमॅटो लवकर मेल्ट होतो. त्यामुळे मीठ टाका आवश्यकतेनुसार, तुम्हाला कसं वाटेल तसं मीठ टाका आणि तेही मस्त परतवून घ्या. आणि चिकन शक्य असेल तर गरम पाण्याने धुवा, नसेल तर थंड पाण्याने धुतलं तरीही चालेल. कांदा प टमॅटो मस्त असा भाजला की त्यामध्ये एक च अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्या आणि तेही मस्त असं तेलात फ्राय करून घ्या गरम मसाला देखील. जसा गरम मसाला भाजला की त्यामध्ये आपली घरची जी चटणी असते ती चटणी टाका. ही रेसिपी जेवढी तुम्ही तिखट बनवाल तेवढी ती खूप चव लागते, चविष्ट बनते, छाप छान बनते. त्यामुळे तिखट बनवा. मी तर ह्याच्यात तीन चमचे माझी चटणी टाकलेली आहे पहा. आणि कसं मसाल्याने तेल सोडले, असं तेल सोडेपर्यंत तो मसाला मस्त बारीक गॅसवर भाजून घ्या. तसा मसाला भाजला की त्यामध्ये चिकन टाका आणि एकदा मस्त असे हलवून ठेवा. एक जीव करा चिकन आणि मसाला मस्त असा चिकनला ग्रीस झाला पाहिजे असा मसाला त्याला परतवून लावा आणि एक दहा मिनटं झाकण ठेवा. ही रेसिपी बनण्यासाठी जास्तीत जास्त अर्धा तास लागतो. झाकण एकदा वाफ काढली दहा मिनिटांनी पाहाल थोडंसं पाणी सोडतं की एकदा हलवून घ्या खाली, म्हणजे मसाला लागला आहे की नाही ते तुम्हाला कळेल. हलवून झालं की पुन्हा अजून एकदा तुम्ही झाकण ठेवून एक दहा मिनटं ठेवा. दहा मिनटानंतर पहा चिकन आपलं तयार झालेलं आहे. असं एकदम सुक्कं झालं पाहिजे, जास्त पाणी नाही ठेवायचं. छान चिकन शिजलेलं आहे आणि त्याची जी कन्सिस्टन्सी दिसते ती पहा किती छान आहे.
ही रेसिपी बनवताना जरासुद्धा पाणी घालू नका. पाणी घातलं तर ह्याची टेस्ट पूर्णपणे चेंज होईल आणि ते चविष्ट लागणार नाही.
ही रेसिपी एकदा बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी बनते. एकदा ट्राय करा आणि कशी बनते ती मला नक्की सांगा. आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशीच चमचमीत रेसिपीसाठी मला प्लीज फॉलो करा. Thank you.